नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
जरांगे पाटील यांच्या आंदोलनामधून एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित करण्यात आलाय, तो म्हणजे मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजे मराठा अशा स्वरूपाची त्याची मांडणी आहे. आपण जर गायकवाड आयोगाच्या अहवालाचे बारकाईने वाचन केले तर त्यात मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजे मराठा अशा स्वरूपाचे निष्कर्ष काढण्यात आलेत. त्याचमुळे मराठा समाजाला खऱ्या अर्थाने आरक्षण मिळाले आहे. मराठा या नावाने जर आपल्याला आरक्षण घ्यायचे झाले तर सुप्रीम कोर्टात मराठा ही सुधारलेली जात आहे असे निष्कर्ष काढले आहेत. त्यामुळे मराठा या नावाने आरक्षण मिळण्याची शक्यता तीळ मात्र नाही. जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निष्कर्ष बदलला जाऊ शकत नाही तोपर्यंत गायकवाड आयोगाचा आधार घेतला तर मराठा आणि कुणबी यांच्या साधर्म्य आहे. कुणबी म्हणजे शेती करणारा आणि मराठा म्हणजे पारंपरिक पद्धतीने शेतीवर अवलंबून असलेला समाज. त्यामुळे दोघांमध्ये गुणधर्म एकच असून दोघांमध्ये रोटीबेटीचे व्यवहार झालेत. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार आपल्याला कायदेशीर आरक्षण मिळू शकते. त्यामुळे मराठा कुणबी अशा वादात पडू नये असे सिंधुदुर्ग सकल मराठा समाजाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी स्पष्ट केलं. कोकणात जरांगे पाटील यांना विरोध होतोय असा महाराष्ट्रात समज गेलाय. हा समज दूर करण्यासाठी याचिकाकर्ते बाळासाहेब सराटे पाटील 14 जानेवारी रोजी सिंधुदुर्गात येत आहेत. तसेच मुंबई, रायगड, रत्नागिरी येथील प्रमुख मराठा समन्वयक सुद्धा यावेळी उपस्थित असतील. तसेच मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिशाभूल करीत आहेत असे मी म्हणणार नाही, पण राज्य सरकार हे मराठा समाजाची दिशाभूल करते असे ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी स्पष्ट केलं.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामधून त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा हा पुन्हा एकदा अधोरेखित केलेला आहे की तो म्हणजे मराठा म्हणजे कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा अशा स्वरूपाची त्यांची मांडणी आहे. आपण जर गायकवाड आयोगाचं सुद्धा बारकाईने जर अहवालाचं वाचन केलं तर गायकवाड आयोगाने सुद्धा मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबीच म्हणजे मराठा अशा स्वरूपाचे निष्कर्ष काढलेले आहेत आणि त्याचमुळे मराठा समाजाला आरक्षण हे खऱ्या अर्थाने मिळालेलं आहे. आणि मराठा या नावाने जर आपल्याला आरक्षण घ्यायचं झालं तर सुप्रीम कोर्टमध्ये मराठा हा पुढारलेली जात आहे अशा प्रकारचे सुप्रीम कोर्टाने निष्कर्ष काढलेले आहेत आणि त्याच्यामुळे मराठा या नावाने आरक्षण मिळण्याची शक्यता तीळ मात्र नाही, जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलला जाऊ शकत नाही तोपर्यंत. त्यामुळे मराठा या नावाने आता आरक्षण मिळण्याची शक्यता नसल्यामुळे जो गायकवाड आयोगाने निष्कर्ष काढलेला आहे, मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा, याचा जर आपण आधार घेतला तर मराठा समाजाच्या ज्या आजपर्यंत जो अभ्यास झालेला आहे त्या अभ्यासानुसार मराठा आणि कुणबी ह्या दोन्ही प्रवर्गामध्ये साधर्म्य आहे. कुणबी म्हणजे शेती करणारा, मराठा म्हणजे हा सुद्धा पारंपरिकरित्या शेतीवर अवलंबून असलेला समाज आहे. त्याच्यामुळे दोघांचेही गुणधर्म एकच आहेत. आणि अनेक ठिकाणी कुणबी आणि मराठा या दोघांमध्ये रोटीबेटीचे व्यवहार हे झालेले आहेत. ज्या ठिकाणी शक्यतो कोणताही समाज हा आपल्या बरोबरीच्या लोकांबरोबर सामाजिक व्यवहार करत असतात. त्याच्यामुळे कुणबी आणि मराठा एक असल्यामुळे जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्या मागणीप्रमाणे आपल्याला आरक्षण निश्चित मिळू शकतं. याचं कारण असं आहे दुसरं की 1967 सालामध्ये कुणबी जातीचा समावेश 83व्या क्रमांकावर OBCच्या यादीमध्ये महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. त्याच्यामुळे कुणबी तत्सम मराठा जात आहे अशा प्रकारची जर शासनाने शासकीय आदेश काढून जर दुरुस्ती केली तर कुणबी समाजाच्या मध्ये आपला समावेश होऊन मराठा म्हणून जातीचा दाखला आपल्याला मिळणार आहे. कारण याच्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने लेवा पाटील, लेवा कुणबी आणि लेवा पाटीदार यांचा कुणबी म्हणून समावेश केलेला आहे. आजही या जातीच्या लोकांचे जातीचे दाखले हे मराठा त्यांच्या जातीच्या नावानेच मिळत आहेत. आणि दुसरं उदाहरण सगळ्यात जास्त सांगायचं झालं तर माळी समाजाच्या यादीमध्ये मुस्लिम बागवान समाजाची नोंद आहे. त्याच्यामुळे मुस्लिम बागवान जो आहे तो काही हिंदू झाला नाही किंवा माळी काही त्याच्यामध्ये मुस्लिमांचा समावेश झाला म्हणून माळी काही मुसलमान झाले नाहीत. त्याच्यामुळे निव्वळ कुणबींमध्ये तत्सम जात म्हणून मराठा समावेश केल्यानंतर मराठ्यांचं पण मराठेपण काही संपणार नाही आहे आणि हे कायदेशीररित्या आरक्षण मिळेल. कुठलाही सामाजिक शैक्षणिक मागासलेपणाची कसोटी पार पाडण्याची गरज नाही, कारण 67 सालामध्येच कुणबी हे सामाजिक शैक्षणिक मागासले आहेत अशा प्रकारचं शासनाने घोषित केलं आणि हे कोणी अजूनपर्यंत चॅलेंज केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे कुणबीमधूनच मराठा समाजाला जर यावेळी आरक्षण मिळालं तर ते कायदेशीर मिळू शकतं. आणि शिंदे सरकारने सध्याची जी राज्य मागास आयोगाकडे जे टर्म्स ऑफ रेफरन्स दिलेले आहेत ह्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये त्यांनी अपवादात्मक परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देता येतं का अशा प्रकारची त्यांच्याकडे विचारणा केलेली आहे. अपवादात्मक परिस्थिती याचा अर्थ असा आहे की जी इंदिरा साहनीच्या खटल्यामध्ये 50% जी मर्यादा घालून दिलेली आहे ती मर्यादा ओलांडण्याची मराठा समाजाची सामाजिक शैक्षणिक मागासलेपण आहे का, तर याचं उत्तर अगोदरच जयश्री पाटीलच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टनी नाही म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे पुन्हा अशा प्रकारचा एक वेढा द्राविडी प्राणायाम करून महाराष्ट्र शासन मराठ्यांची फसवणूक करते आहे. त्याच्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाला कुणबी म्हणूनच आरक्षण कायदेशीररित्या मिळू शकतं आणि त्याच्यामध्ये मराठा याच जातीचे दाखले आपल्याला भविष्यात सुद्धा मिळणार आहेत. त्याच्यामुळे मराठा लोकांनी मराठा कुणबी, कुणबी मराठा अशा वादात न पडता जे कायदेशीर आरक्षण आपल्याला मिळू शकतं त्या कायदेशीर आरक्षणाचा त्यांनी अंगीकार करावा असं मला या ठिकाणी आपल्यामार्फत आव्हान करायचं आहे.
कुठेतरी यानंतर आईचंही नाव लावण्याची मागणी होत होती, त्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
यामध्ये एक सर्वोच्च न्यायालयाचं निकालपत्र आहे की ज्याच्यामध्ये एखाद्या महिलेची पुरुषाकडनं जर घोर फसवणूक झाली असेल, बापाचं नाव त्याला सापडत नसेल, बापाचा ठाव ठिकाणा समजून येऊ शकत नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये आईचं नाव त्या मुलांनी जातीच्या आपल्या दाखल्यावर लावावं अशा प्रकारचे सुप्रीम कोर्टचे निर्णय आहेत. परंतु आपली जी व्यवस्था आहे ही पितृसत्ताक आहे, त्याच्यामुळे पितृसत्ताक व्यवस्थेमध्ये मला असं वाटत नाही की आईच्या नावाने जातीचे दाखले मिळू शकतात. परंतु जरांगे पाटलांची ही मागणी प्रोग्रेसिव्ह आहे, कारण आपण जर स्त्री पुरुष समानता मानतो तर या दृष्टिकोनातून स्त्रीला सुद्धा एक सन्मान देणारी ही त्यांची घोषणा आहे. या दृष्टीने मी याकडे बघतो.
जरांगे पाटील यांनी खरोखर देशाकडे पूर्ण लक्ष केलंय की मराठा आरक्षण आपल्याला मिळणार आहे, परंतु कुठेतरी एकनाथ शिंदे सत्ताधारी आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते कुठेतरी मराठ्यांना गाजर दाखवतात आणि फसवल्यासारखं करतात असं वाटत नाही का? कसं बघताय तुम्ही?
नाही, एकनाथ शिंदे फसवत आहेत असं मी काही म्हणणार नाहीत, कारण एकनाथ शिंदे हे या राज्याचे प्रमुख आहेत. निर्णय घेणारी जी यंत्रणा आहे ही जी कॅबिनेट मिनिस्ट्री आहे ह्या सगळ्यांचा हा सरकारचा सामूहिक निर्णय आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे असं फसवतात म्हणण्यापेक्षा सरकार, महाराष्ट्र सरकार सध्याचं जे आहे हे मराठ्यांची दिशाभूल करत आहे असं मात्र निश्चित म्हणायला काही हरकत नाही.
आता एकंदरीत तुमची मीटिंग होते, पुढची वाटचाल कशी असेल?
पहिल्यांदा असं एक महाराष्ट्रभर परसेप्शन गेलेलं आहे की कोकणमध्ये जरांगे पाटलांना विरोध होतोय, तर हे परसेप्शन दूर करण्यासाठी आम्ही मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा या अनुषंगाने कोणतं आरक्षण हे कायदेशीर असू शकतं या संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी जे याचिका करतायत बाळासाहेब सराटे पाटील यांना आम्ही 14 तारीखला आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमंत्रित केलेलं आहे आणि मुंबईपासून ते रायगड, रत्नागिरी या भागातले जे प्रमुख जे मराठा समन्वयक आहेत, ज्यांनी आजपर्यंत मराठा समाजासाठी काम केलं, अशा लोकांना आम्ही या बैठकीला आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही एक समाजाला पण दिशा देऊ इच्छितो आहोत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.